नमस्कार. राष्ट्रनिर्मितीचा पाया या विषयावर आज आपण एक सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
आपल्या समोर काही माहिती आणि अहवाल आहेत जे शिक्षण, पोषण आणि सक्षमीकरण या क्षेत्रातील महत्त्वाच्या सरकारी योजनांचा आढावा घेतात.
हो.
खरं तर ही यादी पाहिल्यावर असं वाटूच शकतं की हा निव्वळ सरकारी धोरणांचा आढावा आहे, पण जर आपण नीट पाहिलं तर यात एका देशाच्या आकांक्षांचा संपूर्ण आराखडा दिसतो.
अगदी.
या माहितीची मांडणी भारताच्या विकासाच्या चार स्तंभांवर आधारित आहे आणि हा आराखडा आपल्याला या योजनांचा प्रवास आणि त्यामागचा विचार समजून घ्यायला मदत करेल.
हो.
म्हणजे एका राष्ट्राच्या प्राधान्यक्रमाची ही एक प्रकारची गोष्टच आहे. चला तर मग हा प्रवास सुरू करूया.
तुम्ही प्रवास हा शब्द वापरला तो अगदी योग्य आहे.
हं.
कारण या योजना म्हणजे काही एका रात्रीत आलेले निर्णय नाहीत. गेल्या चाळीस पन्नास वर्षात देशाच्या गरजा कशा बदलत गेल्या आणि त्यानुसार धोरणं कशी अ, विकसित होत गेली हे यातून स्पष्ट दिसतं.
बरोबर.
चला तर मग या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून म्हणजेच पहिल्या स्तंभापासून सुरुवात करूया.
पहिला स्तंभ आहे पोषण आणि बालविकास आणि त्याची टॅगलाईन आहे सुदृढ पिढी समर्थ राष्ट्र.
हम्म.
यातली सर्वात पहिली आणि मोठी योजना म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा किंवा I C D S, जी दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंचाहत्तर रोजी सुरू झाली.
हम्म. हो.
या योजनेच्या नावातील एकात्मिक किंवा इंटिग्रेटेड हा शब्दच मला वाटतं खूप महत्वाचा आहे. नक्की काय एकात्मिक करण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता?
खूप चांगला मुद्दा आहे. म्हणजे बघा, एकोणीसशे सत्तरच्या दशकातील भारताची परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे.
अच्छा.
त्यावेळी बालमृत्यू आणि कुपोषणाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि हे केवळ आरोग्याचं आव्हान नव्हतं, तर देशाच्या भविष्यासाठीच ते धोकादायक होतं.
हो, बरोबर.
त्यामुळे सरकारने एक असा दृष्टिकोन स्वीकारला जिथे मुलांच्या केवळ एका गरजेवर नाही, तर त्यांच्या संपूर्ण विकासावर लक्ष केंद्रित केलं जाईल. एकात्मिक म्हणजे आरोग्य, पोषण आणि प्राथमिक शिक्षण.
या या तिन्ही गोष्टींना एकत्र आणणं.
अगदी.
म्हणजे ही योजना फक्त मुलांना जेवण देण्यापुरती मर्यादित नव्हती.
अजिबात नाही, अजिबात नाही. याची उद्दिष्टे खूप व्यापक आहेत.
हं.
झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांच्या आरोग्याचा आणि पोषणाचा दर्जा सुधारणं, त्यांचा मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकास कसा होईल याकडे लक्ष देणं आणि बालमृत्यू, कुपोषण आणि शाळेला दांडी मारण्याचं प्रमाण कमी करणं हे या योजनेचे मुख्य हेतू होते.
ओके. आणि हे सगळं कसं साधलं गेलं?
यासाठी सहा वेगवेगळ्या सेवा एकत्र आणल्या गेल्या.
सहा सेवा?
हो, पूरक पोषण, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा.
हं.
मग तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण आणि त्यांच्या मातांसाठी पोषण आणि आरोग्य शिक्षण.
अच्छा.
या सगळ्या गोष्टी अंगणवाडीच्या माध्यमातून एकाच छताखाली आणल्या गेल्या.
आणि आता जवळपास पन्नास वर्षांनंतर या योजनेचं स्वरूप बदललं आहे. आपल्या माहितीनुसार दोन हजार बावीसमध्ये सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान टू पॉईंट ओ आणि मिशन वात्सल्य सुरू करण्यात आलंय.
हो.
यात तंत्रज्ञानाचा मोठा वाटा दिसतोय, विशेषतः पोषण ट्रॅकर ॲपचा उल्लेख आहे.
हो, तंत्रज्ञानाचा वापर ही एक मोठी उडी आहे. पोषण ट्रॅकर ॲपमुळे काय होतं की प्रत्येक मुलाच्या पोषणाची आणि आरोग्याची माहिती रिअल टाईममध्ये नोंदवली जाते.
अच्छा.
यामुळे योजनांची अंमलबजावणी कुठे कमी पडतीये हे कळायला मदत होते. पोषण टू पॉईंट झिरो कुपोषणाच्या समस्येवर अधिक केंद्रित दृष्टिकोन ठेवते.
आणि मिशन वात्सल्य?
तर मिशन वात्सल्य हे मुलांच्या संरक्षणावर लक्ष केंद्रित करतं. म्हणजे ज्या मुलांना कुटुंबाचा आधार नाही त्यांच्यासाठी चिल्ड्रन्स होम, ओपन शेल्टर्स यांसारख्या आपत्कालीन सेवा पुरवते.
कागदावर तर हे खूपच प्रभावी दिसतंय, पण आपल्या स्रोतांमध्ये याच्या अंमलबजावणीतील आव्हानांबद्दल काही उल्लेख आहे का?
हो, आहे ना.
म्हणजे दुर्गम भागातल्या अंगणवाडी सेविकेकडे हे ॲप चालवण्यासाठी इंटरनेट किंवा तांत्रिक ज्ञान उपलब्ध असतं का?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. तंत्रज्ञान आणणं ही एक गोष्ट झाली, पण ते वापरण्यासाठी आवश्यक परिसंस्था म्हणजे इकोसिस्टीम उभी करणं हे दुसरं आणि तितकंच महत्त्वाचं आव्हान आहे.
बरोबर.
अनेक ग्रामीण आणि आदिवासी भागांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या आहे. अंगणवाडी सेविकांना योग्य प्रशिक्षण देणं आणि त्यांना तांत्रिक सहाय्य पुरवणं हे सुद्धा गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे धोरण उत्तम असलं तरी त्याची जमिनीवरील अंमलबजावणी अजूनही पूर्णपणे सुरळीत नाही.
हो.
पण तरीही पण एक गोष्ट नक्की की माहिती आणि देखरेखीच्या माध्यमातून पारदर्शकता आणण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
बरोबर. म्हणजे एकदा मुलाच्या पोषणाची आणि आरोग्याची काळजी घेतली की पुढचा तार्किक टप्पा येतो तो शिक्षणाचा.
हो.
आणि इथेच आपला दुसरा स्तंभ येतो, शिक्षण आणि साक्षरता.
हं.
ज्ञानाच्या शक्तीने क्षमतांचे कुलूप उघडणे ही या स्तंभाची टॅगलाईन आहे.
हं.
याची सुरुवात सर्व शिक्षा अभियान म्हणजे एस एस ए पासून झाली, जे दोन हजार एक मध्ये आलं.
हो, आणि हे अभियान अशावेळी आलं जेव्हा शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षणाला मूलभूत हक्क बनवण्यात आलं.
अच्छा.
सहा ते चौदा वर्ष वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळायलाच हवं हा या अभियानाचा गाभा होता.
हं.
यातून शाळाबाह्य मुलांना शाळेत आणण्यावर प्रचंड भर दिला गेला. पुढे जाऊन दोन हजार नऊ दहामध्ये राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान म्हणजे आर एम एस ए आलं, ज्याने माध्यमिक शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं.
बरोबर. अगदी. प्राथमिक शिक्षणापुढचा टप्पा म्हणजेच माध्यमिक शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्यावर लक्ष केंद्रित केलं.
आणि शिक्षणाला पोषणाची जोड देणारी एक अत्यंत प्रसिद्ध योजना मध्यान्ह भोजन योजना म्हणजे मिड डे मील स्कीम, जी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाली.
हो.
दोन हजार एकवीसमध्ये तिचं नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण म्हणजे पी एम पोषण असं करण्यात आलं.
बरोबर.
या योजनेने शाळेतील उपस्थिती वाढवण्यात खूप मोठी भूमिका बजावली असं म्हणतात.
हो, नक्कीच. पण त्याचबरोबर तिच्या गुणवत्तेवर आणि भ्रष्टाचारावर नेहमीच टीकाही होत असते. आपल्या माहितीमध्ये यावर काही प्रकाश टाकला आहे का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. ही योजना दुधारी तलवारीसारखी आहे.
हम्म.
एकीकडे या योजनेमुळे विशेषतः गरीब कुटुंबांतील मुलांची शाळेतील उपस्थिती लक्षणीयरित्या वाढली. अनेक मुलांसाठी दिवसातलं एकमेव पौष्टिक जेवण हेच असतं.
हो.
त्यासाठी काही मानकही ठरवली आहेत, जसं की प्राथमिक वर्गातील मुलांना चारशे पन्नास कॅलरी आणि बारा ग्रॅम प्रथिने.
आणि उच्च प्राथमिकसाठी?
आणि उच्च प्राथमिक वर्गातील मुलांना सातशे कॅलरी आणि वीस ग्रॅम प्रथिने मिळायला हवीत.
पण दुसरी बाजू?
पण दुसरीकडे तुम्ही म्हटल्याप्रमाणे जेवणाच्या गुणवत्तेत तफावत, स्वच्छतेचा अभाव आणि निधीचा गैरवापर यांसारख्या समस्या अनेक ठिकाणी समोर आल्या आहेत.
हम्म.
धोरणाचा उद्देश आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी यातलं अंतर या योजनेतून स्पष्ट दिसतं.
याच स्तंभामध्ये दोन विशेष शैक्षणिक मॉडेल्सचा उल्लेख आहे, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय आणि नवोदय विद्यालय.
हो, आणि ही दोन्ही मॉडेल्स खूप वेगळा विचार करतात. नवोदय विद्यालय, जे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झालं, त्याचा उद्देश होता
ग्रामीण भागातील हुशार मुलांना शोधणं.
अगदी ग्रामीण भागातील हुशार आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शोधून त्यांना शहरांतील उत्तम शाळांच्या तोडीचं किंबहुना त्याहूनही चांगलं निवासी शिक्षण देणं.
थांबा, यातलं आरक्षणाचं धोरण खूपच विशेष आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी तब्बल पंच्याहत्तर टक्के जागा राखीव आहेत.
हो.
हा आकडा खूप मोठा आहे. यातून स्पष्ट दिसतं की या योजनेचं मुख्य लक्ष शहराबाहेरची गुणवत्ता शोधणं हेच होतं.
अगदी बरोबर. शहरी आणि ग्रामीण भागांतील शैक्षणिक संधींमधली दरी कमी करण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न होता.
हम्म.
याशिवाय मुलींसाठी तेहतीस टक्के जागा राखीव आहेत.
आणि कस्तुरबा गांधी विद्यालय?
दुसरीकडे दोन हजार चारमध्ये सुरू झालेली कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय म्हणजे के जी बी व्ही ही अशा मुलींवर लक्ष केंद्रित करतात ज्या सामाजिक आणि आर्थिक कारणांमुळे शिक्षण प्रवाहातून बाहेर फेकल्या जातात.
अच्छा, म्हणजे वंचित घटकांसाठी.
हो, म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजातील मुली. या शाळा निवासी असल्यामुळे त्या मुलींना शिक्षणासाठी एक सुरक्षित वातावरण मिळतं.
आणि यात आरक्षण?
यात किमान पंच्याहत्तर टक्के जागा याच वर्गांसाठी राखीव असतात.
म्हणजे आपण आत्तापर्यंत पाहिलं की एका मुलाला कसं पोषित करायचं आणि शिक्षण द्यायचं.
हां.
पण आपल्या स्रोतांनुसार जर ते मूल एक मुलगी असेल तर तिला जन्मापासूनच अनेक सामाजिक अडथळ्यांना तोंड द्यावं लागतं.
बरोबर.
आणि इथेच आपला तिसरा स्तंभ येतो, महिला आणि बालिका सक्षमीकरण. भारताच्या कन्यांच्या उदयाचे समर्थन हे याचं ध्येय आहे.
हो, आणि दोन हजार पंधरा हे वर्ष या दिशेने खूप महत्त्वाचं ठरलं. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी बेटी बचाव बेटी पढाव म्हणजे बीबीबीबी योजनेची सुरुवात झाली.
हम्म.
या योजनेच्या उद्घाटनाच्या जागेमध्येच एक मोठा संदेश दडलेला आहे. ही योजना हरियाणातील पानिपत येथून सुरू करण्यात आली.
पाणीपत.
हरियाणा हे तेव्हा देशातील सर्वात कमी लिंगगुणोत्तर असलेल्या राज्यांपैकी एक होतं.
अगदी. तिथेच ही योजना सुरू करणं हा एक प्रतिकात्मक संदेश होता, हो की नाही?
नक्कीच. हा निव्वळ योगायोग नव्हता, तर एक धोरणात्मक निर्णय होता. जिथे समस्या सर्वात गंभीर आहे तिथूनच बदलाची सुरुवात करायची.
हम्म.
लिंग आधारित गर्भपात रोखणं आणि मुलींच्या शिक्षणाची खात्री करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे.
आणि याला आर्थिक स्वातंत्र्याची जोड देण्यासाठी त्याच दिवशी सुकन्या समृद्धी योजना सुद्धा सुरू करण्यात आली.
बरोबर. ही योजना मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक तरतूद करते, जेणेकरून कुटुंबाला ती एक ओझं वाटू नये.
या दोन्ही योजना मिशन शक्ती नावाच्या एका मोठ्या छत्री योजनेचा भाग आहेत असं दिसतंय.
हो.
या मिशनचे संबल आणि सामर्थ्य असे दोन घटक आहेत. हे काय आहेत?
ही एक खूप चांगली विभागणी आहे. संबल म्हणजे आधार किंवा सुरक्षा.
सुरक्षा.
हो. या घटकात महिलांच्या सुरक्षेवर लक्ष केंद्रित केलं जातं, जसे की वन स्टॉप सेंटर, जिथे हिंसाचारग्रस्त महिलांना एकाच ठिकाणी वैद्यकीय, कायदेशीर आणि मानसिक आधार मिळतो, किंवा महिला हेल्पलाईन.
हम्म.
बेटी बचाओ बेटी पढाओ सुद्धा संबलचाच एक भाग आहे.
आणि सामर्थ्य?
सामर्थ्य म्हणजे सक्षमीकरण, एम्पॉवरमेंट.
अच्छा.
यात अशा योजना आहेत ज्या महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करतात. उदाहरणार्थ प्रधानमंत्री मातृवंदना योजना, जी गर्भवती महिलांना आर्थिक मदत देते, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील.
ओके.
किंवा उज्ज्वला आणि स्वाधारगृह यांसारख्या योजना ज्या कठीण परिस्थितीत असलेल्या महिलांना आश्रय आणि पुनर्वसनास मदत करतात.
म्हणजे संबल संरक्षणासाठी आणि सामर्थ्य विकासासाठी.
अगदी. पण इथे एक प्रश्न उभा राहतो की या दोन्ही घटकांमध्ये प्रत्यक्षात किती समन्वय असतो?
हम्म.
त्या खरंच एकमेकांना पूरक म्हणून काम करतात की वेगवेगळ्या मंत्रालयांच्या फाईल्समध्ये अडकून पडतात?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तर आत्तापर्यंत आपण पोषण, शिक्षण आणि सक्षमीकरणाचा पाया रचला.
हो.
पण एक आधुनिक आणि स्पर्धात्मक राष्ट्र घडवण्यासाठी केवळ पाया पुरेसा नसतो, त्यावर एक मजबूत इमारतही उभी करावी लागते.
बरोबर.
आणि इथेच आपला चौथा आणि शेवटचा स्तंभ येतो, विशेष उपक्रम आणि उच्च शिक्षण.
अगदी. इथे आपण अशा योजनांबद्दल बोलतो ज्या देशातील कौशल्य आणि बौद्धिक क्षमतेला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतात.
ह.
यात दोन हजार तेरामध्ये सुरू झालेलं राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान म्हणजे रुसा खूप महत्वाचं आहे.
रुसा का महत्वाचं आहे? म्हणजे देशात यूजीसी आणि इतर संस्था असताना या वेगळ्या अभियानाची गरज का भासली?
कारण भारतातील बहुसंख्य विद्यार्थी हे राज्य सरकारांच्या अखत्यारीत येणाऱ्या विद्यापीठांमध्ये शिकतात.
अच्छा.
आणि अनेक वर्षांपासून या विद्यापीठांना निधीची आणि गुणवत्तेची मोठी समस्या भेडसावत होती.
हम्म.
रुसाने या राज्य शैक्षणिक संस्थांना कामगिरीवर आधारित धोरणात्मक निधी म्हणजे परफॉर्मन्स बेस्ड स्ट्रॅटेजिक फंडिंग देण्यास सुरुवात केली.
म्हणजे फक्त अनुदान नाही.
नाही, तर सुधारणा करण्यासाठी, उत्कृष्टता वाढवण्यासाठी आणि सर्वांना समान संधी देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. यातून उच्च शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न केला गेला.
आणि या स्पेक्ट्रमच्या दुसऱ्या टोकाला, म्हणजे ज्यांना शिक्षणाची संधी कधी मिळालीच नाही, त्यांच्यासाठी दोन हजार बावीस तेवीसमध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रम सुरू करण्यात आलाय.
हो.
याचं लक्ष तर खूप मोठं दिसतंय, दोन हजार तीस पर्यंत शंभर टक्के प्रौढ साक्षरता.
हो, आणि हे खूपच मनोरंजक आहे. आपण पाहिलं की हा प्रवास एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एका लहान मुलाच्या पोषणापासून सुरू झाला होता.
हम्म.
तो आता अशा टप्प्यावर आला आहे जिथे पंधरा वर्षांवरील निरक्षर व्यक्तींनाही शिक्षण प्रवाहात आणण्याचा प्रयत्न होतोय.
म्हणजे यात फक्त वाचन लेखन शिकवत नाहीयेत.
नाही, यात केवळ वाचन लेखन नाही, तर आर्थिक साक्षरता, डिजिटल साक्षरता आणि व्यावसायिक कौशल्य.
यांसारख्या जीवन कौशल्यांवर भर दिला जातोय.
अगदी. यातून हेच दिसतं की विकासाच्या प्रक्रियेत कोणीही मागे राहू नये हा विचार आता धोरणांच्या केंद्रस्थानी येतोय.
जर आपण ह्या सगळ्या योजनांच्या कालरेषेकडे पुन्हा एकदा पाहिलं तर एक स्पष्ट चित्र उभं राहतं.
बरोबर.
नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हमध्ये I C D एसने मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित केलं. एटी आणि नाईन्टीजच्या दशकात नवोदय विद्यालय आणि मध्यान्ह भोजन योजनेने शिक्षणाची संधी वाढवली.
हम्म.
दोन हजारच्या दशकात सर्व शिक्षा अभियानाने शिक्षणाला हक्क बनवलं आणि दोन हजार पंधरा नंतर बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या योजनांनी सामाजिक मानसिकतेवर काम करायला सुरुवात केली.
हो.
हा खरोखरच एका राष्ट्राच्या बदलत्या प्राधान्यक्रमाचा आलेख आहे.
अगदी बरोबर. यालाच धोरणात्मक उत्क्रांती किंवा पॉलिसी इव्होल्युशन म्हणतात.
हम्म.
सुरुवातीला आपण जगण्यावर म्हणजे सर्व्हायव्हलवर लक्ष केंद्रित केलं, मग शिक्षणावर, त्यानंतर सक्षमीकरणावर आणि आता उत्कृष्टतेवर.
एक्सलन्स.
हो. प्रत्येक दशकात देशापुढची आव्हानं बदलली आणि त्यानुसार सरकारने आपली रणनीती बदलली. तंत्रज्ञानाचा वाढता वापर हे सुद्धा याच उत्क्रांतीचं एक महत्त्वाचं लक्षण आहे.
तर या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की राष्ट्रनिर्मिती ही एक बहुआयामी आणि सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे.
नक्कीच.
आपल्या श्रोत्यांनी या प्रक्रियेचा आराखडा, तिचे चार स्तंभ आणि त्यातल्या विटा म्हणजेच या योजना आपल्यासमोर ठेवल्या आहेत.
हो, या माहितीने आपल्याला या योजना काय आहेत आणि त्यामागचा विचार काय आहे हे उत्तमरित्या दाखवलं.
हां.
हा एक प्रकारे राष्ट्रनिर्मितीचा वास्तुशास्त्रीय आराखडाच आहे, एक आर्किटेक्चरल ब्लूप्रिंट.
बरोबर.
पण आराखडा म्हणजे इमारत नव्हे.
हो.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न इथे निर्माण होतो. या सुंदर आराखड्यातील विटा एकमेकांना जोडणारा सिमेंट म्हणजेच अंमलबजावणी किती मजबूत आहे?
हम्म, महत्वाचा प्रश्न आहे.
या योजनांचा जमिनीवरील खरा परिणाम मोजण्याचे मापदंड काय आहेत आणि या प्रवासातील पुढची सर्वात मोठी आव्हानं कोणती असतील?
नक्कीच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. या आराखड्यापलीकडे जाऊन त्याच्या प्रत्यक्ष परिणामांचा अभ्यास करणं हे पुढचं पाऊल ठरेल.
आजच्या या सखोल चर्चेसाठी धन्यवाद.
धन्यवाद.